नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish saree centre या मराठी यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम आमचा इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्या परत पोहोचत राहतील, तुम्हाला मिळत राहतील. खूप सुंदर साड्यांचा खजाना घेऊन आलेलो आहेत. आपला इंस्टाग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनलची लिंक आहे, त्याला तुम्ही बघा, शेअर करा, प्रत्येक तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. छान छान व्हरायटी आलेल्या आहेत आपल्याकडे. सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेले आहे पैठणीमध्ये लेस बॉर्डर, सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये, न्यू ट्रेंडिंग व्हरायटी. नवीन नवीन साड्यांचा खजाना घेऊन आलो आपल्या पनवेलला Dwarkadhish saree centre इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य दिव्य आपलं असं होलसेलचं दुकान आहे. शिवाय लग्नाचा बस्ता एकदम स्वस्त हे आपलं ब्रीद वाक्य आहे. बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर अशी लेस लावलेली आहे, छान व्हरायटी आलेली आहे. ही फक्त तुम्हाला पनवेलला Dwarkadhish saree centre इथेच मिळणार. याचे कलर कॉम्बिनेशन बघा, सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, छान व्हरायटी आहे. याचे तुम्हाला कलर सुद्धा दाखवतो, सुंदर सुंदर असे कलर बघू शकता, छान कलर्स आलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन सुद्धा मिळतील. तर हे सर्व तुम्हाला खरेदी करायसाठी, परचेस करायसाठी पनवेलला Dwarkadhish saree centre, old Panvel, Chhatrapati Shivaji Maharaj चौकात आपलं भव्य दिव्य असं होलसेलचं दुकान आहे. तुम्हाला लग्नाचा बस्ता बांधायचा असेल, एक कलरच्या साड्या पाहिजे असतील, दोनशे रुपयापासून आपल्याकडे सुरुवात होते सिंगल कलरच्या साड्यांची. दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे बस्त्यासाठी द्यायला. चारशे, पाचशे पीस, हजार पीस एनी टाइम रेडी असतात आपल्याकडे. तर लवकर लवकर पनवेलला Dwarkadhish saree centre इथे व्हिजिट करा. याचा तुम्हाला डेमो सुद्धा दाखवतो, खूप सुंदर असा डेमो आहे, बघू शकता.
ताना बाना ताना बाना बुनती हवा है, बुनती हवा, बूंदे भी तो आए नहीं बादल यहाँ, साजिश में शामिल।
तर मंडळी, यानंतर तुम्हाला दाखवणार आहे मी सुंदर अशी नथ पैठणी. चंद्रकोर पैठणी झाली, चंद्रकोरचा ट्रेंड अजून सुद्धा खूप चालू आहे, त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे डिझाईन्स आहेत, खूप सारे व्हरायटी आहे. हजार रुपयापासून तुम्हाला बाराशे, पंधराशे, दोन हजार, चार हजार, पाच हजार पाहिजे तशी व्हरायटी चंद्रकोरमध्ये. आता नवीन ट्रेंड आलेला आहे नथ पैठणी, ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर असे कलर कॉम्बिनेशन आहेत नथ पैठणीमध्ये. तर व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा. मंडळी बघू शकता नथ पैठणी, सुंदर अशी व्हरायटी कडियल पैठणीमध्ये नथ पैठणी, कलर कॉम्बिनेशन बघू शकता. साखरपुडा आहे, लग्नाला पाहिजे असेल साडी, नथ पैठणी खूप सुंदर अशी साडी आलेली आहे, बघू शकता. सेल्फमध्ये कलर कॉम्बिनेशन सुद्धा छान छान आहेत. पदर बघा, मीना पदर येणार पूर्ण असं, पूर्ण पैठणी, नथ पैठणी, छान व्हरायटी. आणि अखंड बुट्टा येणार, पूर्ण बुट्टा आहे.
तर या सर्व साड्यांची तुम्हाला खरेदी करायची असेल तर पनवेलला Dwarkadhish saree centre इथे व्हिजिट करा. छान छान व्हरायटी आलेल्या आहेत मंडळी. नवीन नवीन साड्यांचा आनंद घ्या, लाभ घ्या. सुंदर सुंदर व्हरायटी आलेली आहे. याशिवाय तुम्हाला नेहमीप्रमाणे आपला डेमो दाखवतो. नेव्ही ब्लू कलरमध्ये खूपच सुंदर अशी सूट करते. तर मंडळी, यासारख्या असंख्य अशा व्हरायटी तुम्हाला घ्यायच्या असतील, खरेदी करायच्या असतील, डायमंड वर्क झाला, पार्टीवेअर साडी झाली, फॅन्सी साडी झाली, शालू झाले, खूप साऱ्या सुंदर सुंदर साड्यांचा खजाना घेऊन आले. पनवेलला Dwarkadhish saree centre इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही इन्क्वायरी मागू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवू शकता. तर या सर्व साड्या तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर पनवेलला Dwarkadhish saree centre इथे व्हिजिट करा. धन्यवाद.
ओरे पिया. रे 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 ग ग म म म प प म ग रे ग ग म ग प म ग र म नि रे ला ग म प.